प्रेमळ भक्तांनो, भगवंत सांगतात माणसाला त्याचे भोग हे भोगूनच संपवावे लागतात, ते टाळता येत नसतात, कारण तो त्याच्या कर्माचा हिशोब आहे. म्हणून प्रेमळ भक्ता, तू तुझे चांगले कर्म करत चल, नक्कीच आम्ही तुझ्या पाठीशी उभे आहोत आणि नेहमी आम्ही तुम्हाला आशीर्वाद देत आहोत, याची आम्ही तुम्हाला नेहमी या संदेशाद्वारे जाणीव करून देत असतो. प्रेमळ भक्तांनो, असेच मामांचे गोड आणि शक्तिमय आणि भक्तिमय संदेश सर्वात आधी मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुमचं बाळ आहो, असं नक्कीच टाईप करा. भाग्यवंत ठराल. नक्कीच मामा माझ्या नशिबात पुढे काय वाढून ठेवले मला हे माहिती नाही, पण डोक्यावर जर तुमचा मायेचा हात आणि प्रयत्नांना तुमची साथ कायम जर असली तर खरोखर एक दिवस असा येईल ज्याची कोणी कल्पना केलेली नसेल. हे मात्र अगदी खरे. म्हणून आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली तुम्ही आमचे नक्कीच माऊली आहात आणि नेहमी आमच्या पाठीशी राहा, असं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाईप करा. भाग्यवंत ठराल. जे तुम्हाला हक्काने बोलतो त्याला प्रत्युत्तर कधी देत बसू नका, मात्र जो केवळ तुमच्यावर हक्क गाजवत राहतो त्याच्यासमोर निरुत्तर कधी राहू नका, कारण हक्काने बोलणारा तुम्हाला जीव लावत असतो तर तुमच्यावर हक्क गाजवणारा तुम्हाला नेहमी कमजोर समजत असतो, याची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. नक्कीच सकाळ तर रोजच होते, परंतु शुभ सकाळ काय असते यावरती भगवंतांनी उत्तर दिले ते म्हणजे सुंदर. आयुष्यात ज्या दिवशी जर नक्कीच आयुष्यात ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मनातले वाईट विचार समाप्त कराल आणि चांगल्या विचारांनी तुम्ही तुमच्या अंतरात्म्याला शुद्ध कराल त्या दिवशीच तुमची शुभ सकाळ उजळत असते. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, नेहमी तुम्ही सकारात्मक विचाराने सकाळ नक्कीच तुम्ही सकाळ उजळा. आणि सर्वात मोठी गोष्ट, प्रत्येक सकाळी प्रत्येक दिवशी भगवंतांचे नाम अगदी तुम्ही निस्वार्थ मनाने घ्या. हे तुमच्यासाठी कधीही चांगली आणि कधीही सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. जोपर्यंत तू सहन करतो तोपर्यंत तू चांगला असशील. ज्या दिवशी तू प्रत्युत्तर देशील त्या दिवशी मात्र प्रत्यक्ष सो स सर्वांसाठी तू वाईट होऊन जाशील. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, प्रत्येकाला प्रत्युत्तर देत बसू नको. लक्षात घ्या, ज्यांना आयुष्यामध्ये आनंदी जगायचं आहे त्यांनी नेहमी चांगले कर्म करत भगवंतांचे नामस्मरण करीत राहावे आणि ज्यांना आयुष्य एकदम रडके जगायचं आहे त्यांनी फक्त पैशाच्या मागे धावावे आणि भगवंतांना विसरून जावे. हे बाकी तुमच्यावर आहे. तुम्हाला आनंदी जगायचं आहे की फक्त पैशामध्ये प्रत्यक्ष तुम्हाला गुंग व्हायचं आहे. भगवंत प्राप्ती झाल्यानंतर खूप काही चांगल्या गोष्टी आपल्या पदरी पडतात. जसे की ज्याला भगवंतांची प्राप्ती आहे तो झोपडीत असूनही हसत असतो आणि ज्याला भगवंतांची प्राप्तीच नाही झाली तो बंगल्यात जरी राहत असला तरी मात्र त्याच्याकडे काही जरी प्रत्यक्ष कोणती जरी गोष्ट असली तरी समाधान मनाची गोष्ट नक्कीच त्याच्याकडे नसती. म्हणून लक्षात घ्या, नेहमी बाळू मामांचे अगदी निस्वार्थ मनाने नाम घ्या. अगदी निस्वार्थ मनाने जर नक्कीच तुम्ही मामांचे नाम घ्याल तर हे गुरुमाऊली नेहमी तुमच्या पाठीशी उभे असतील आणि नेहमी तुम्हाला आशीर्वाद नक्कीच देतील. हिमालयाचं दुःख समजून घ्यायला हिमालया एवढं काळजी प्रत्यक्ष काळजी लागत असतं, त्याला बोलता देखील येत नसतं, म्हणून त्याचं श्रेष्ठत्व कमी होत नसतं. तुम्ही कौतुक केलं तरी तो तसाच दिसतो आणि तुम्ही नावं जरी ठेवलं तरी तसाच. तो कोणाशी भांडत नाही, कोणाला दुसऱ्याविषयी तिसरं सांगत नाही. त्याला त्याची उंची ठाऊक आहे, तो कर्तव्याशी एकनिष्ठ आहे, तो एकमेव आहे, म्हणून तो मत्तही नाही. आजही कष्ट घेऊन त्यावर झेंडा गाडणाऱ्या लोकांची तो परीक्षा घेतो. त्याच्यावर प्रत्यक्ष पोहोचण्यासाठी त्याच्याशी आत बाहेर सलगी प्रत्यक्ष करावी लागते. हिमालय होण्यासाठी हिमालय एवढं व्हावं लागतं, हे अव्यक्त आहे. म्हणून मित्रांनो, प्रत्येकाला लक्षात ठेवायचे, ध्येय गाठणं अवघड आहे, पण त्या ध्येय गाठल्यानंतर त्या ध्येयापासून लांब जाणं हे काही प्रत्यक्ष अवघड नाही. म्हणजे लक्षात घ्या, एखादं शिखर चढण्यासाठी माणूस भरपूर कष्ट करतो, पण त्या शिखराहून प्रत्यक्ष खाली पडण्यासाठी त्याची उ एक चूक जरी कारणीभूत ठरते. त्याच पद्धतीने भगवंताने जर तुम्हाला यश दिलेलं असेल तर नक्कीच तुम्ही गर्व कधी करू नका, कधी अहंकार तुमच्या मनामध्ये आणि अंगामध्ये येऊ देऊ नका. बाकी एवढंच करा, भगवंत नेहमी तुमच्या नक्की सोबत राहतील. आयुष्य सुगंधित अगरबत्तीसारखं असावं, पण सुगंधित अगरबत्ती सिद्ध होण्यासाठी तिची स्वतः जळण्याची तयारीसुद्धा असायला हवी, तेव्हाच पेटू पेटून सुगंध पसरू शकतो. आता फक्त मंद निकार असतो जी स्वतः जळत असते आणि आजूबाजूला असलेल्या अनेकांना आपल्या कर्तृत्वाची दखल प्रत्यक्ष घ्यायला लावत असते. आपचूक प्रत्येक आपचूक त्या लोकांच्या तोडून शब्द बाहेर पडावेत प्रत्यक्ष, ही मात्र गोष्ट अगदी खरे. एका जरी वेळी खायचे वांदे जरी असले आणि दुसऱ्या वेळा दोन टायमिंगचे जेवण मिळणे यालाच म्हणतात सद्गुरु कृपा. याच पद्धतीने भगवंतांची प्राप्ती करण्यासाठी तुम्ही काही करू नका, अगदी निस्वार्थ मनाने नाम घ्या आणि चांगले कर्म करत चला. बाकी मंदिरात जाणे, अगरबत्त्या लावणे आणि भगवंतांना चांगले नैवेद्य दाखवणे याने भगवंत कधीच प्राप्त झाला नसतो. एक गोष्ट तुम्हाला सांगून टाकतो, तुम्ही स्पष्टपणे ऐकून घ्या, लक्षात घ्या. एखादा कंडक्टर असो किंवा बस ड्रायव्हर असो, तो पंढरपूरला रोज जात असतो. कमीत कमी पंढरपूरमध्ये तो दोन चक्रा तर नक्कीच करत असतो. याच पद्धतीने असते.
लोक म्हणतात की जर आपण भगवंतांचे प्रत्यक्ष देवस्थान पाहिले, मंदिर पाहिले तर खरोखर आपले सर्व कर्म जळून जातात, तर असे अजिबात नसते. लक्षात घ्या, जर प्रत्यक्ष ते कंडक्टर आणि त्याच पद्धतीने बस ड्रायव्हर हे रोज जातात म्हटल्यानंतर ते आज बस चालवत बसले नसते, हीच खरी गोष्ट आहे. याच पद्धतीने लक्षात घ्या, जर तुम्ही तुमच्या मनाने अगदी चांगले असाल, चांगले कर्म करत असाल तर तुम्हाला कोठे जाण्याची गरज नाही, तर भगवंत स्वतः तुमच्याकडे असतील आणि नेहमी तुम्हाला आशीर्वाद देत राहतील. एवढं मात्र नक्कीच छान आहे. आणि मामांच्या मंदिरामध्ये एक छान पाटी लिहिलेली होती, ती म्हणजे कोणत्याही क्लेश मनात न ठेवता आपण प्रत्येकाने आत यावे. तुम्ही पाप करून थकला असाल पण मी तुमच्या पापाला माफ करून अजून थकलेलो नाहू, हे मात्र अगदी खरे. हे गुरुमाऊली आपण प्रत्येक भक्तांच्या नेहमी पाठीशी असतात आणि आपण प्रत्येकांना नक्कीच आशीर्वाद देत असतात. आणि या गुरुमाऊलींचा मायेचा हात आपण प्रत्येकांवर आहे. फक्त तुम्ही तुमच्या मनातील सर्व नकारात्मक ऊर्जा नक्कीच दूर काढा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. हळवं मन घेऊन फिरत जाऊ नका, त्याला ओरबणारे हजारो भेटतात. थोडंसं व्यवहारिक नक्की राहायलाही शिका, कारण आपल्या भावनांचा खून करून काही जण असुरी मजा लुटत असतात, याची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. जो दिसण्यावर जातो तो हमखास फसतो, जो डोळ्यातील भाव ओळखतो तो मात्र मन जिंकून जातो, पण जो मनातील भाव ओळखून शब्दातील भावना समजत असतो तो मन जिंकून कायम हृदयात असतो. ही गोष्ट अगदी खरे. स्वतःच्या जवळ असलेल्या गोष्टीची कधीच घमेंड करू नको, कारण दगड जेव्हा पाण्यात पडतो तेव्हा तो स्वतःच्या वजनामुळे प्रत्यक्ष डुबून जातो. याच पद्धतीने तुम्ही जेवढा जास्त अहंकार करा तेवढं जास्त तुमच्यासाठी ती धोक्याची घंटा आहे. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुला सुख दिलेले असेल तर तू आनंदी राहा, आणि जर सध्या तुझ्या आयुष्यामध्ये दुःख असेल तर घाबरू नको, नशिबाला दोष देत बसू नको, उलट भाग्यवान समज, कारण आम्ही तुला जोडण्याचा नक्कीच प्रयत्न करत आहोत. तू प्रत्येक वेळी प्रत्येक संकटांचा सामना अगदी चांगल्या मनाने कर, नक्कीच तुझ्या आयुष्यात प्रत्येक गोष्टी सर्वात चांगल्या आणि सर्वश्रेष्ठ नक्कीच घडतील. काही वेळेस मन सांगतं की लोकांसोबत तसेच वागायचं जसे आपल्यासोबत ते वागत असतात, पण परत मन सांगतं की जर आपण त्यांच्यासारखं झालो तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहिला. हे अगदी खरे. एखादा व्यक्ती वाईट कर्म करून जर तुला दुखवत असेल तर तू देखील तुझे कर्म वाईट करून त्याला दुखवण्याचा प्रयत्न करू नको. लक्षात घ्या, प्रत्येकांच्या कर्माचा प्रत्यक्ष फळ हे नक्कीच त्यांना मिळत असते, त्याचा गोष्ट मात्र वेळेवर असते. नक्कीच वेळ जेव्हा येईल तेव्हा त्यांना त्यांना नक्कीच त्या प्रत्यक्ष कर्माचे फळ मिळत असते. म्हणून तुम्ही वाईट कर्म करू नका, चांगले कर्म करा आणि स्वतःचे जीवन नक्कीच तुम्ही आनंदी करा.
जेव्हापासून माणसांनी सज्जनपणाचे माप प्रत्यक्ष आपल्या हिशोबाने लावायला सुरुवात केली तेव्हापासून मी भगवंतांना एकच विनंती करतो की भगवंता, मी जसा आहे तसाच बरा आहे, मला चुकूनही यांच्या इतकं सज्जन कधीही करू नकोस, कारण माझ्याकडून कोणाचे भले जरी नाही झाले तरी मला चालेल, पण माझ्यामुळे कोणाचे वाईट होईल एवढं मात्र नक्कीच मला पटत नाही. एवढं मात्र अगदी खरे. तुम्ही कोणाचं वाईट करत असाल तर हे तुमच्यासाठी सर्वात वाईट गोष्ट आहे. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, कधी कुणाचं वाईट करू नको. नक्कीच तू तू जर दुसऱ्याचं वाईट करशील तर सर्वात आधी वाईट तुझंच होईल. म्हणून मित्रांनो, नेहमी समाधानी राहा, नेहमी भगवंतांवरती नक्कीच तुम्ही विश्वास ठेवा. हेच तुमच्यासाठी चांगली आणि सर्वात उत्तम नक्कीच गोष्ट आहे. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्याची नेहमी आपण प्रत्येकाने जाणीव ठेवावी. सुंदर चेहरा कालांतराने म्हातारा होतो, बलाढ्य शरीरसुद्धा एक दिवस गळून पडतं, पदसुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमी तो चांगलाच असतो, तो हे मात्र अगदी खरे. म्हणून मित्रांनो, तुम्ही नेहमी प्रत्येक वेळी भगवंतांचे नाम घ्या, ते अगदी निस्वार्थ मनाने. मृत्यूनंतर जे जे काढून घेतले जाईल तो संसार असेल, पण मृत्यूनंतर जे चितेच्या ज्वालासोबत लेपटून येईल ते तुमचे कर्म असतील आणि मीच तुमच्या त्यावेळी सोबत असेल, जर तुम्ही आमची सेवा अगदी निस्वार्थ मनाने केलेली असेल. मा नक्कीच मला मायनं बापनं आप्तबंधू सखा सोयरा सर्व तू दीनबंधू, तू मात्र आधार या लेकराला, हे गुरुमाऊली तुझ्याविन प्रार्थू मी कोणाला. हे नक्कीच खरे. बाळू मामा आपण प्रत्येक भक्तांच्या नेहमी पाठीशी असतात. आपण आपण प्रत्येकाला फक्त चांगले कर्म करून निस्वार्थ मनाने नक्कीच त्यांची भक्ती करायचं आहे, हे मात्र अगदी खरे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा इतका वेळ दिलेला असेल तर आम्ही तुमचे आभार मानतो. आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुमचं लेकरू आहो. ज्या ज्या व्यक्तींना वाटत असतं की भक्ती केल्याने जर प्रत्यक्ष सुख मिळालं असतं तर आज जो भक्ती करत आहे तो आनंदीच राहिला असता, अशा प्रत्येकांची भावना असते. पण लक्षात घ्या, जो भक्ती मार्गाला लागलेला आहे त्यांचे कल्याण भगवंत नक्कीच करतो. आणि सर्वात मोठी गोष्ट, जिथे गोष्ट अशक्य होत असते, जिथे पैसा पैसा तसेच आपली ओळख कामाला येत नसते, तिथेच माणसाने केलेले चांगले कर्म, त्याच पद्धतीने माणसाने केलेले चांगले कर्म आणि घेतलेले भगवंतांचे निस्वार्थ मनाने नाम हेच उपयोगाला येत असते. म्हणून कोणत्याही स्थितीत तुम्ही पैशाला महत्त्व देत जाऊ नका. तुम्ही नेहमी भा नक्कीच प्रामाणिक राहा आणि भगवंतांचे निस्वार्थ मनाने नक्कीच तुम्ही नाम घ्या, नक्कीच तुम्हाला भगवंत भरपूर काही देतील, हे मात्र अगदी खरे. नक्कीच मित्रांनो, कुठं थांबायचं कुठं बोलायचं हे जर माणसाला समजलं तर माणूस कोणत्याही स्थितीत आणि कोणत्याही परिस्थितीत चांगल्या पद्धतीने डाव जिंकू शकतो. डोळे तर सगळ्यांचे सारखेच असतात, पण दृष्टिकोन कधी सारखा नसतो आणि तोच माणसाला मनापासून वेगळं करतो. म्हणून तुम्ही तुमचा दृष्टिकोन नेहमी चांगला करा, तरच तुम्हाला या सृष्टीमधल्या प्रत्येक चांगल्या गोष्टीचा अनुभव घेता येईल. हिमतीने हारा पण हिंमत हारू नका. परमेश्वर प्रत्येकाला हिरा बनूनच जन्माला घालतो, पण चमकतो तोच जो प्रत्यक्ष घनाचे घाव सोसण्याची हिंमत ठेवतो. म्हणून प्रेमळ भक्तांनो, तुम्ही नेहमी भक्ती मार्गाला लागा आणि कष्ट करा. खरोखर भगवंत जी गोष्ट देईल ती सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली देईल, हे मात्र अगदी खरे. या ब्रह्मांडातील कोणती वस्तू किती जरी महागडी असली, परंतु भगवंतांनी तुम्हाला जी झोप, जी शांती आणि जो आनंद दिला आहे त्यापेक्षा मूल्यवान कोणतीही गोष्ट नाही, हे मात्र नक्की नक्की नक्कीच नक्की खरं आहे. म्हणून तुम्ही याला नेहमी प्रत्यक्ष जपा, म्हणजे भगवंत तुम्हाला अजून जपतील. पैसे दान करावे असे काही नाही, पैसे दान करण्या इतपत इतपत काहींची परिस्थितीच नसते, पण कोणासाठी वेळ देणे, कोणाला चांगले मार्गदर्शन करणे, कुटुंबातील कर्तव्य पार पाडणे, कुणाला आनंदी प्रत्यक्ष ठेवण्याचा प्रयत्न करणे, कुणाला मदत, भुकेलेला अन्न, गरजूंना जमेल तशी मदत करणे, जमेल त्या वेळेत दुसऱ्यांची सेवा करणे म्हणजे पृथ्वीवरील नक्की वास्तव्याचे भाडे चुकविणे असते. आणि लक्षात घ्या, प्रत्यक्ष आपण जर अडचणीत असणाऱ्याला मदत कराल तर खरोखर भगवंत नेहमी तुम्हाला अडचणीत असल्यानंतर सर्वात आधी मदत करतील, ही गोष्ट अगदी खरे. लहानपणी आपल्यावर खूप चांगले संस्कार झाले असतात, मोठेपणी आप नक्की आपणाला त्याचे कारण नसताना लाज वाटते आणि ज्या गोष्टींची लाज वाटायला पाहिजे त्या गोष्टी आपण सरसारपणे करून मोकळे होतो. किंबहुना चांगल्या संस्काराची लाज वाटणं म्हणजे मोठेपण प्राप्त झाले असं सुद्धा आपण समजून जातो. म्हणून लक्षात घ्या, मोठेपणाच्या समुद्रामध्ये जितकं जास्त तुम्ही मध्ये जाल त्यापेक्षा जास्त तुमचा अंत होईल. म्हणून मोठेपणाचा कळस सोडून तुम्ही भक्ती मार्गाला लागा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. कोंब आणि माणूस सारखाच असतो. प्रत्यक्ष मित्रांनो, बी जमिनीत सुरक्षित असतं, अंकुर उघड्यावर पडतो. कोणीतरी ओरबाडले, कोणाचा तरी पाय पडेल अशा दहशतील नक्कीच त्याचा प्रवास सुरू होतो. माणसांचंही तसंच, आईच्या गर्भात मूल सुरक्षित असतं, श्वासी घेण्याचे कष्ट नाहीत, पोट पाण्याचा प्रश्न नाही, जन्म झाला की सगळं सुरू.
त्यातही कोणाच्या ललाटी कोणता प्रवास हे सांगता येणार नाही, पण आपला प्रवास कसा जरी असला तरी ते भगवंतांशिवाय प्रवास अपुरा आहे. म्हणून तुम्ही भगवंतांच्या नेहमी नामात राहा. अगदी निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांचे नाम घ्या. खरोखर आपल्या नेहमी भगवंत पाठीशी असतील याची तुम्हाला नक्कीच अनुभूती येऊन जाईल. फक्त आणि फक्त तुम्ही भगवंतांना प्राप्त करण्याचा प्रयत्न करा. बाकी प्रत्येक गोष्टी तुम्हाला स्वतः भगवंत देतील. एखादी प्रत्यक्ष जात सोडायची म्हणजे माणुसकी सोडायची असं नसते. कोणतीही जात वाईट नसते. नक्कीच मित्रांनो, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे, आयुष्यात जर तुम्हाला काही करायचंच असेल तर तुम्ही चांगले कर्म करा, त्याचे फल तुम्हाला नक्कीच मिळेल, हे नक्कीच खरे. आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा पूर्ण वेळ दिलेला असेल तर आम्ही तुमचे आभार मानतो. आपण भेटूया पुढील एका गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे. जय श्रीराम. नक्कीच हा संदेश प्रत्येकाला शेअर करा.